हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, काल जिथे मी ब्लॉग थांबवला होता तिथूनच आज एक नवीन ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की मी रॅशन भरून आणलं होतं आणि रॅशनचे डबे जे आहेत ते रिफिल करण्यासाठी मी अगोदर हे सगळे डबे वगैरे घासून घेतले आणि त्यानंतर किचन वगैरे पण पूर्ण क्लीन करून घेतलं होतं. तर आता तिथूनच मी पुढचा ब्लॉग जो आहे तो स्टार्ट केला आहे. तर जे घासलेले डबे आहेत ते सगळे मी बाल्कनीमध्ये सुकायला ठेवले, कारण की उन्हामुळे लवकर सुकून निघतील सगळे डबे. आणि त्यानंतर डबे वगैरे सुकायला ठेवल्याच्यानंतर मी सगळी लादी हाताने पुसून घेतली. तसं तर रोज मी वेट मोपनी लादी पुसते आणि त्यामुळं म्हणजे कसं घराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये व्यवस्थित असं क्लिनिंग होत नाही. ते कसं ते एक टेम्परवरी क्लिनिंग होते, पण असं हाताने स्वच्छ असं एकदम रगडून असं लादी पुसली ना तर सगळे जे लादीचे डाग आहेत ते सगळे निघून जातात आणि घराचा कानाकोपरा जो आहे तो सुद्धा व्यवस्थित असं क्लीन करता येतो. म्हणजे हे बाल्कनीचे जे बॉर्डर आहे ते झालं तर काही कुठं पसारा वगैरे असेल तर ते सगळं बाजूला काढून व्यवस्थित असं कानाकोपऱ्यातून लादी पुसता येते हाताने पुसल्यावर. आणि हे बघा, घराची लादी एकदम स्वच्छ असं हाताने रगडून पुसली तर घर किती शुभ्र एकदम चमकतंय. आणि त्यामधून घराची लादी जी आहे ती व्हाईट कलरची आहे आणि भिंती पण एकदम लाईट कलरच्या आहेत, येलो आहेत लाईट कलरच्या. त्यामुळं एकदम म्हणजे थोडीशी जरी क्लिनिंग केली तर घर एकदम चमकायला चालू होतं. तर हे बघा, आता इथे डबे उन्हाला व्यवस्थित सुकत आहेत आणि उन्हामुळे डबे लवकरच सुकून होतील. आणि त्यानंतर मी हे डबे रिफिल करून घेईन. आणि इथे रवा आणि मटकीसुद्धा मी उन्हामध्ये सुकायला ठेवलेली आहे, कारण की रवा जो आहे तो त्यामध्ये थोडंसं किडे झाले होते, तर ते मी उन्हाला ठेवले आहेत. नंतर ते चाळून वगैरे घेईन मी. आणि इथे माझ्या घराला 3 बाल्कनी आहेत, तर तिन्ही बाल्कन्यामध्ये ऊन येतच येतं व्यवस्थित. त्यामुळं म्हणजे इथे धान्य वगैरे काही खराब झालं तर ते उन्हाला ठेवणं हे सोपं जातं. म्हणजे शेंगदाणे असो किंवा डाळ असो, कशामध्येही काही खराब झालं तर पटकन लगेच उन्हाला ठेवता येतं. बाकी माझ्या जुन्या घरामध्ये अशा प्रकारचं ऊन पाहणं हे मुश्किलच होतं, कारण मुंबईमध्ये तर किती गर्दी असते हे माहितीच आहे तुम्हाला. तिथं ऊन भेटणं हे खूप मुश्किल आहे. पण एवढं माझं सुंदर घर चमकत होतं, व्यवस्थित असं क्लिनिंग केली होती मी. पण आता थोड्याच वेळामध्ये हे घर एकदम खराब होणार होतं, कारण की आमचं फ्रीज जे आहे ते थोडंसं खराब झालं होतं. त्याचं रबर जे आहे दरवाजाचं ते ढिल्लं झालं होतं आणि ते निघालं होतं. तर त्यामुळं त्याची म्हणजे फ्रीजची जी कूलिंग आहे ना ती कूलिंग पूर्णपणे बाहेर जात होती, त्यामुळं लाईट बिल पण जास्ती येत होतं. तर आम्ही रात्री गेलो होतो नवीन फ्रीज बघायला. तर तो फ्रीज नाही नाही म्हणता 21,000चा फ्रीज होता तो.
पण नंतर मी विचार केला की छोटंसं एक रबरचंच काम आहे फक्त आपल्या फ्रीजचं, तर तेवढं रबरचं काम जर रिपेअर झालं तर मग फ्रीज म्हणजे दुसरा फ्रीज घ्यायची काही गरजच नाही आणि एवढा पैसा म्हणजे विनाकारण घालवायची काही गरज नाही. त्यामुळं मग आम्ही नंतर विचार केला आणि ते फ्रीज घेणं कॅन्सल केलं. आणि हा जो जुना फ्रीज आहे हा जवळजवळ 2013मध्ये मी फ्रीज घेतला होता आणि अजूनसुद्धा हा फ्रीज व्यवस्थितच चालतो. त्यामुळं इलेक्ट्रॉनिकची वस्तू जी आहे ती कुठली तरी वस्तू, एखादी वस्तू असते ती चांगली लागते, नाहीतर जास्तीत जास्त वस्तू खराब लागतात. तर ही वस्तू आम्हाला एकदम चांगली लागली आहे. आज 12-13 वर्ष झाली या फ्रीजला, तरीसुद्धा व्यवस्थित चालतो. त्यामुळं आम्ही हा फ्रीज जो आहे तो एक्सचेंज करणं हे तो विचार कॅन्सल केला आणि ह्याच फ्रीजला आम्ही रिपेअर करून घेतलं. पण घरामध्ये एवढा पसारा झाला होता हे फ्रीज रिपेअरिंग करताना की हा पसारा वगैरे काढण्यासाठी आणि हे फ्रीजचं काम जे आहे ते दिवसभर चालूच होतं. 2-3 तास लागले फ्रीज रिपेअर करायला. तर यामुळं म्हणजे माझे बाकीचे कामं जी आहेत ती राहिली. म्हणजे जे मला रॅशनचे डबे वगैरे रिफिल करायचे होते ते सगळं काम राहून गेलं माझं आणि संध्याकाळ झाली त्यामध्ये. तर संध्याकाळ झाली तर मग मला लगेच स्वयंपाकाला सुरुवात करावी लागली आणि मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार होती आणि मी अनुष्काला सांगितलं की अनुष्का जरा हे डबे रिफिल करून घे. तर तिने व्यवस्थित असं सगळे डबे रिफिल वगैरे करून घेतले आणि माझं एक काम मात्र तिनं हलकं करून टाकलं, नाहीतर या कामामध्ये मला म्हणजे भरपूर उशीर झाला असता. आणि तसं पण मला उद्या पहाटे लवकरच उठायचं होतं आणि तसं तर मी रोज लवकरच उठते, पण उद्या जरा अजूनच जास्ती लवकर उठायचं होतं, कारण की मी साहेबांसोबत जाणार होते मुंबईला आणि त्यांच्यासोबत जायचं आहे तर त्यांच्यासोबत लवकरच उठायचं होतं. आणि त्यामुळं मग मी जेवण वगैरे केलं आणि झोपून गेले. बाकी अनुष्काने सगळं सेटअप वगैरे केलं व्यवस्थित, भरण्या वगैरे भरून. तर आता हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, पहाटे 5चा व्हिडिओ आहे. तर इथे पहाटेच्या 5 वाजलेले आहेत आणि आम्ही दोघंजण निघालो आहोत तयारी वगैरे करून, म्हणजे स्वेटर वगैरे एकदम व्यवस्थित हे सेफ्टी वगैरे घेऊन आम्ही निघालो आहोत मुंबईला. तर आम्ही अगोदर म्हणजे बाईकवरती जाणं हे ठरवलं होतं, पण तरी पण साहेब बोलत होते की आता बाहेर येऊन बघितलं आम्ही तर भरपूर कडाक्याची थंडी होती. तर साहेब बोलले की बघ तुझं काय नेमकं आहे, आपण ट्रेनने जाऊया, बाईकवरती म्हणल्यावर भरपूर थंडी वाजेल तुला आणि तुला जमल का बाईकवरती? तर मी म्हणलं नाही जमेल मला, आणि हट्ट करून मी निघाले बाईकवरती. पण जसं जसं गाडी चालू केली आणि जसं जसं आम्ही नदीच्या जवळजवळ जात होतो तसं तसं एकदम कडाक्याची थंडी, एवढी डेंजर थंडी होती की मी लगेच निर्णय चेंज केला की नाही नाही आपण ट्रेननी जाऊया, ही गाडी कुठंतरी साईडला लावा पार्किंगमध्ये आणि आपण ट्रेननी जाऊया असं सांगितलं. पण त्यानंतर मग साहेब बोलले की एकदा हेल्मेट घालून बघ, जर थंडी कमी झाली तर मग बघ कसं होतं ते. मग मी जसं हेल्मेट घातलं तसं लगेच एकदम थंडी कमी झाली आणि अचानकच एकदम म्हणजे जी माझा निर्णय होता ट्रेनने जाण्याचा ते पुन्हा चेंज झाला आणि मी म्हणलं आता थंडी एकदम बंद झाली आहे, कारण की जेव्हा हेल्मेट घातलं आणि हेल्मेटची काच बंद केली तेव्हा म्हणजे नाकातोंडाला हवा लागायचं बंद झालं आणि अचानकच थंडी वाजायची एकदम बंद झाली. त्यामुळं मग मी साहेबांना सांगितलं की आपण नक्की बाईकवरतीच जाऊया. तर आता इथे फायनली आम्ही बाईकवरच निघालो होतो आणि इथे हे फाटक जे आहे ते बंद झालं होतं, कारण ही 5ची जी ट्रेन आहे ती निघाली होती 5:15ची. तर आता इथे आम्ही आलो आहोत बदलापूरला. तर हे बघा बदलापूरचं वातावरण, म्हणजे पहाटेच्या 5:30 झालेले आहेत. तर इथे बघा दुकानं वगैरे अजून सगळी बंदच आहेत आणि रोड पण पूर्ण खुल्ला होता, जास्ती म्हणजे गाड्या वगैरे पण नव्हत्या. आणि मी बघा हे म्हणजे पुढं समोर साहेब गाडी चालवत आहेत तर ते त्यांनी हेल्मेट घातलं नाही आणि मी पाठीमागं बसून मी स्वेटर वगैरे घालून, स्वेटरची टोपी वगैरे घालून पुन्हा वरतून हेल्मेट वगैरे घातलं होतं, कारण की मला थोडीशी पण थंडी सहन होत नाही. जेव्हापासून मी आजारी पडले होते, टायफॉईड वगैरे झाला होता, तेव्हापासून मला थोडीशी जरी थंडी वाजली तर ते मला सहन होत नाही. आणि इथे मी पाहिलं तर पूर्ण टोटल रोड जे आहेत ते एकदम रिपेअर झाले होते आणि छान असे रोड झाले होते. अगोदर जेव्हा आम्ही इथे नवीन नवीन घर बघायला येत होतो त्या टायमाला हे रोड पूर्ण खराब होते आणि यामुळं आम्हाला कमीत कमी 1.5 तास लागत होता इथं पोहोचायला. पण आत्ता जे आहे ते फक्त 50 मिनटामध्ये आम्ही पलावा सिटीपर्यंत पोहोचलो होतो. आणि इथे बघा, इथे पलावा सिटीमध्ये हे जे येवलेचं चहाचं दुकान आहे. तर इथे आम्ही म्हणजे जेव्हा मी जॉबला वगैरे जात होते त्या टायमाला मी आणि साहेब आम्ही गाडीवरतीच जात होतो, अपडाऊन करत होतो. त्या टायमाला म्हणजे रोजची डेली बेसिकमध्ये ही आमची रुटीनच होती. इथे थांबायचं आणि चहा आणि एक रोल वगैरे, क्रीम रोल असतो तो क्रीम रोल खायचा, हे आमचं म्हणजे रोजचंच होतं. आणि जेव्हापासून मी जॉब बंद केला तेव्हापासून म्हणजे हे आमचं रुटीन जे आहे हे बंद झालं. आणि साहेब पण म्हणजे ट्रेनने जायला साहेबांनी पण सुरुवात केली, नाहीतर अगोदर आम्ही बाईकवरतीच अपडाऊन करत होतो. तर इथे बघा साहेब घेऊन आलेत चहा आणि क्रीम रोल. तर <laughs> ही वेळ बघून म्हणजे पहिल्याचे दिवस आठवले आणि खूप चांगलं वाटलं. आणि एकदाशी दिवसाची सुरुवात ह्या चहाने आणि क्रीम रोलने झाली की दिवस पूर्ण चांगला जायचा. आणि आता आम्ही इथे चहा आणि क्रीम रोल वगैरे खाऊन घेतला आणि त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास चालू केला. आणि आता इथे आम्ही पोहोचलो आहोत रबाले MIDCमध्ये. तर 6, 6:15 झाल्या होत्या, पण भरपूर उजेड पडला होता चांगलाच. आणि आता ही MIDC cross करूनच मला माहेरला जाण्याचा रस्ता होता. तर हे बघा आता MIDC जवळजवळ संपलेलीच आहे आणि आता इथून पुढं आमचा जो एरिया आहे तो सुरुवात होतो.
आणि इथे बघा, हा जो बॅनर दिसतोय ते म्हणजे आमचे लाडके सुधाकर मामा आहेत. आणि म्हणजे ह्या एरियाची जी हालत होती ती अगोदर भरपूर खराब होती, पण जसं सुधाकर मामा म्हणजे नगरसेवक वगैरे झाले तेव्हापासून म्हणजे ह्या एरियाची हळूहळू प्रगती होत गेली आणि पूर्ण म्हणजे कायापलट करून दिला त्यांनी. आणि अगोदर जिथं म्हणजे डोंगरं, दगडं वगैरे होती तिथं आज म्हणजे पक्के चांगले चांगले घरं पाहायला मिळतात आणि शाळा वगैरे चांगली आणि हॉस्पिटल्स वगैरे म्हणजे सगळी सगळी सुविधा करून दिली आहे. सरकारी हॉस्पिटल भरपूर मोठं आहे इथे आणि सगळी सुविधा व्यवस्थित करून दिली आहे मामाने. आणि इथे फायनली आम्ही पोहोचलो आहोत, म्हणजे माझ्या मम्मीच्या घरापर्यंत पोहोचलो आहोत. तर इथे साहेब बोलले की आता तू हे स्वेटर वगैरे घेऊन जा, याची काही गरज नाही आणि दिवसभर मी काही याला सांभाळत बसणार नाही. आणि घरी जायच्या अगोदर म्हणजे आमच्या पिल्लूसाठी म्हणजे माझ्या भाचीसाठी थोडासा खाऊ घ्यावा म्हणून मी किराणा दुकानमध्ये आले होते. तर इथे हे आमचं संजू मामाचं दुकान आहे. तर हे फार जुनं दुकान आहे, जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हापासूनचं हे दुकान आहे. आणि इथे संजू मामा आणि साहेब दोघंजणं बोलत होते, म्हणजे ते विचारत होते की तुम्ही कुठे राहायला गेला, कसा एरिया आहे, व्यवस्थित आहे का आणि काय भाव आहे तिकडे, असं म्हणजे चौकशी करत होते. आणि तिथे थोड्या वेळ साहेब बोलत वगैरे उभारले, त्यानंतर साहेब गेले त्यांच्या ड्युटीला. आणि आता इथे मी जात आहे आमच्या मम्मीच्या घरी. तर हे बघा, हे घर आहे माझ्या मम्मीचं. आणि आता सध्या सगळेजण झोपलेली होती, त्यामुळे मी काही व्हिडिओ वगैरे केला नव्हता. त्यानंतर सगळे म्हणजे कामाला वगैरे गेले आणि मी, पिल्लू आणि माझी वहिनी आम्ही तिघीजणी होतो घरामध्ये दिवसभर. आणि हे बघा, हे माझे दादा, वहिनी आणि माझी भाची. तर पहिलं आम्ही तिघीजणीच बसलो होतो. त्यानंतर दादा हे कलिंगडचा ज्यूस वगैरे घेऊन आला.
द्या आत्याला, द्या.
हा, हे असं धरा.
आत्याला द्या, आत्याला.
घ्या तेवढंच.
आणि ते आता पिल्लूने करामत केली आणि पूर्ण घरामध्ये पूर्ण कलिंगडचा रस केला होता. <laughs> चिकट चिकट सगळं, म्हणजे वहिनीने आत्ताच नुकतंच काम करून वहिनी बसली होती की लगेच काम वाढवून ठेवलं अन्वीने. आणि आता तिला तर काय कळणार आहे, ते पेपर ग्लास होता आणि ते आपलं ग्लास पडेल बिडेल म्हणून फिट्ट धरायला गेली तर ते सगळंच पूर्ण चपटा झाला ग्लास आणि सगळा ज्यूस जो आहे तो बाहेर पडला. आणि अशा प्रकारे आम्ही दिवसभर आम्ही टाईम वगैरे घालवला, म्हणजे माझ्या भाचीसोबत टाईम घालवला. आणि त्यानंतर मग संध्याकाळी जेव्हा साहेब आले तेव्हा आम्ही रिटर्न निघालो.
आणि इथे बघा, जेव्हा साहेब आले होते तेव्हा मी हा व्हिडिओ बनवला. तर इथे माझ्या मम्मीच्या घरी जे आहे ते पूर्ण सगळे महापुरुषांचे फोटो आहेत. बाकी कुठल्या देवाचा वगैरे कुठलाच फोटो नाही, फक्त महापुरुषांचे फोटो आहेत. आणि बाकी माझं घर मात्र मी दाखवलं नाही, कारण घरामध्ये ऑलरेडी भाडोत्री आहेत आणि भाडोत्री घरामध्ये असतील तर त्यांचा व्हिडिओ वगैरे करणं हे मला योग्य वाटलं नाही. त्यामुळे मी माझ्या घराचा काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये माझे मम्मी पप्पा पण दिसले नाहीत, कारण ते पण लवकरच कामाला गेले होते. त्यामुळं मम्मी पप्पा दोघं पण दिसले नाहीत व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही रिटर्न निघालो होतो घरी, तर रस्त्यामध्येच वडापावचा छान असा सुगंध येत होता. त्यामुळं मी वडापाव खायला थांबली आणि वडापाव वगैरे खाल्ल्याच्या नंतर आम्ही फायनली पोचलो इथे आमच्या गावात, म्हणजे वांगणीमध्ये पोचलो. आणि इथे पोचल्याच्या नंतर साहेबांनी चिकन तंदुरी घ्यायचं हे होतं साहेबांना, त्यामुळे साहेब थांबले होते. आणि त्यानंतर मुलांनी पण सांगितलं की फ्राईड राईस पण घेऊन या, त्यामुळं फ्राईड राईस आणि चिकन तंदुरी बनवायला चालू होती आणि आम्ही इथे थांबलो होतो. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.